कोपरगाव तालुक्यातील करंजी परिसराला वादळी वाऱ्यासह गारांचा फटका. अनेक ठिकाणी झाडांची पडझड, शेडचे नुकसान. प्रशासनाने त्वरित या नुकसानीचे पंचनामे करावे अशी मागणी शेतकऱ्यांसह नागरिकांनी केली आहे. कोपरगाव तालुक्यातील पूर्व भागातील करंजी परिसरात आज गुरुवार दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास साधारणपणे एक तास चाललेल्या मुसळधार पावसाने झाडासोबतच जनावरांच्या शेडचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर अचानक आलेल्या वादळासह गारांच्या पावसाने करंजी नवचारी या तीन किलोमीटरच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात झाडे पडल्याने हा रस्ता पूर्णपणे ब्लॉक झाला होता. यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांचा मोठा खोळंबा झाला होता. तर या वादळी वाऱ्याने मोठ्या प्रमाणात कैऱ्या पडल्या आहे. तरी प्रशासनाने त्वरित या नुकसानीचे पंचनामे करावे अशी मागणी शेतकऱ्यांसह नागरिकांनी केली आहे. करंजी ते नवचारी या तीन किलोमीटरच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वन विभागाने चुकीच्या पद्धतीने लावलेली झाडे पडल्याने काही काळ संपूर्ण रस्ता ब्लॉक झाल्याने वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत होती. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी तात्काळ भेट देत नुकसानीचे पंचनामे तातडीने करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहे.
काही वेळापूर्वी या ठिकाणी वादळी वारे आणि पाऊस झाला. त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घरांचे पत्रे उडून गेलेले, बरेचसे झाडं पडलेले. जो कोपरगाव वैजापूर रोड असेल किंवा करंजीचा रोड असेल, हे दोन्ही रस्ते ब्लॉक झालेले होते आणि याची पाहणी करायला या ठिकाणी आलेलो आहे. आणि इथं आपण जे काही नुकसान झालेलं आहे त्याचा पंचनामा करण्यासाठी तहसीलदारांना मी फोन केलेला होता, विनंती केलेली, तलाठी त्यांनी पाठवलेले. तसंच एम एस सी बीचं पण बऱ्याचशा तारा तुटल्या, काही पोल वाकलेले, त्याचं पण काम करण्यासाठी एम एस सी बीला सूचना केलेलं आहे. ते लवकरात लवकर कसे सुरळीत होतील यासाठी मी प्रयत्न करेल. आणि पंचनामे झाल्यानंतर किती कोणाचं नुकसान झाले त्याच्यानंतर आपण शासनाकडे त्याचा पाठपुरावा करू किंवा प्रस्ताव पाठवू. बघूया काय त्याच्यामध्ये नुकसान किती झालेलं आहे ते कळेल. जे काही दोन चार महिला आहे ज्यांना या वादळामध्ये काही लागले, त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेले असं माहिती कळते.
हो, रमेश पठारे, योगेश पठारे.
तर त्यांचं पण नंतर मी चौकशी करून भेट घेतो.